नमस्कार मित्रांनो, Punyashlok ahilyadevi holkar gharkul योजनेचा ज्यांनी फॉर्म भरलेला होता अशा लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांची जी यादी आहे ही यादी या ठिकाणी आलेली आहे आणि ते जिल्हे कोणते आहेत आणि ती जी यादी आहे ती यादी कशी पाहायची याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती जी आहे ती माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा. या ठिकाणी दिनांक 18 जुलै 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना या योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय समिती पुणे यांनी शिफारस केलेल्या लाभार्थ्यांच्या प्रस्तावास मान्यता देण्याबाबत अशा आशयाचा हा शासन निर्णय दिनांक 18 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, भटक्या जमाती क प्रवर्गातील म्हणजेच धनगर समाज बांधव जो आहे या धनगर समाज बांधवासाठी घरे बांधण्याचा जो निर्णय शासनाच्या विचाराधीन होता त्यांनी हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय काढलेला आहे आणि यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या धर्तीवरती ही योजना म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील जो इंदापूर तालुका आहे या इंदापूर तालुक्यातील जवळजवळ 1236 वैयक्तिक लाभार्थ्यांच्या प्रस्तावास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे आणि प्रति लाभार्थी 1.20 लक्ष प्रमाणे या लाभार्थ्यांना जी रक्कम आहे ती रक्कम या ठिकाणी भेटली जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील जे धनगर समाज बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 18 जुलै 2024 रोजीच एक शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि सांगली जिल्ह्यातील एकूण 844 वैयक्तिक लाभार्थ्यांचा प्रस्ताव सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सांगली यांनी शासनास सादर केला होता आणि त्यानुसार हे जे 844 लाभार्थी आहेत या 844 लाभार्थ्यांच्या घरकुलास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जो जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये सुद्धा दिनांक 18 जुलै 2024 रोजीच एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सुद्धा त्यांनी बीड जिल्ह्यातील जे एकूण 812 वैयक्तिक लाभार्थी आहेत या वैयक्तिक लाभार्थ्यांना या घरकुल योजनेचा लाभ घेता येणार आहेत. तर मित्रांनो, ही जी यादी आहे ही यादी कशी पाहायची हे आपण नंतर पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी अजून एका जिल्ह्याची मित्रांनो यादी या ठिकाणी आलेली आहे आणि तो जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा. तर मित्रांनो, हा जो लातूर जिल्हा आहे या लातूर जिल्ह्यातील 1612 वैयक्तिक धनगर समाज बांधवांच्या लाभार्थ्यांना घरकुल जे आहे ती मंजूर झालेली आहेत. प्रति लाभार्थी 1.20 लाख म्हणजे 1,20,000 रुपये एवढी अनुदानपर रक्कम जी आहे ती रक्कम या समाज बांधवांच्या घरकुलासाठी मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जी यादी आहे, आता आपण 4 जिल्हे एकूण पाहिले, त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आपण पाहिला तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यानंतर आपण सांगली जिल्ह्याची माहिती पाहिली. सांगली जिल्ह्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी लातूर जिल्हा आणि लातूरनंतर बीड जिल्ह्याची माहिती आपण पाहिली. तर यानंतर मित्रांनो आपण यादी कशी पाहायची याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जो क्रोम ब्राउझर आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र GR असं तुम्हाला टाकून सर्च करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचं एक पेज या ठिकाणी ओपन झालेलं दिसेल. त्याच्यामध्ये शासन निर्णय, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ अशा आशयाचा मजकूर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे GR निर्गमित करण्याचं किंवा GR दर्शवण्याचं हे महाराष्ट्र शासनाचं अधिकृत असं संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी विभागाचे नाव हा जो ऑप्शन दिसतोय त्याच्या पुढं इतर मागास बहुजन कल्याण विभाग तो विभाग निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे जो शब्द आहे महत्त्वाचा शब्द, त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पुण्यश्लोक असं टाकून घ्यायचं आहे. आणि हा पुण्यश्लोक शब्द टाकल्यानंतर जी दिनांक आहे ही दिनांक 18 जुलै 2024 असं या ठिकाणी टाकायचं आहे. दिनांक 18 जुलै 2024 पासून कोणत्या तारखेपर्यंत, तर तुम्हाला या ठिकाणी 18 जुलै 2024 हीच तारीख या ठिकाणी टाकून घ्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हा जो कॅप्चा दिसतोय X4W नावाचा हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. आणि हा कॅप्चा टाकल्यानंतर इथं शोधा नावाचा जो ऑप्शन दिसतोय या शोधा नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेशी संबंधित जे 18 जुलै 2024 रोजी जे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले होते ते शासन निर्णय या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये जे 4 जिल्हे आहेत पुणे, लातूर, बीड आणि सांगली या 4 जिल्ह्याचेही GR तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याच्या पुढं हा जो डाउनलोड नावाचा एक ऑप्शन दिसतोय या डाउनलोड नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नवीन विंडो एक ओपन होईल आणि त्यामध्ये जो GR आहे तो GR तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा जो GR आहे या GRला तुम्ही स्क्रोल केल्यानंतर किंवा पेज आहे ते पेज डाऊन केल्यानंतर या ठिकाणी जी यादी आहे लाभार्थ्यांची ही यादी अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळेल. याचप्रमाणे तुम्हाला जे प्रत्येक जिल्हे आहे त्या प्रत्येक जिल्ह्याची यादी इथं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आपण मित्रांनो लातूर जिल्ह्याचे पण पाहूयात. या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या पुढे डाउनलोड नावाचा जो PDF सारखा ऑप्शन दिसतो त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन विंडो या ठिकाणी ओपन होईल आणि अशा पद्धतीनं याही ठिकाणी जी यादी आहे ती यादी तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. ही यादीही तुम्ही स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची यादी जी आहे ती यादी तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.